पाकिस्तानवर भारताने हवाई हल्ला केला. air strike नंतर पाकिस्तानातील दहशतवाद्यांच्या आकांना पळताभुई थोडी झाली आहे. आता बचावाची रणनिती ठरवण्यासाठी मसूद अजहर, सय्यद सलाउद्दीन यांच्यात भेट झाल्याची माहिती मिळते.
दहशतवाद्यांच्या आकांची पळापळ. मसूद अजहर, सय्यद सलाउद्दीन यांच्यात भेट. बचावाची पुढची रणनीती ठरवण्यासाठी भेटल्याची माहिती. लष्कराच्या हल्ल्यात जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिद्दीनच्या टॉप कमांडरचा खात्मा झालाय. भारतीय लष्कराच्या धडक कारवाईनंतर मसूद अजहर आणि सय्यद सलाउद्दीन यांची चांगलीच टरकली आहे. पाकिस्तानात उजळ माथ्यानं फिरणाऱ्या मसूद अजहर आणि सय्यद सलाउद्दीनची जीवाच्या भीतीनं पळापळ सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर जैशचा म्होरक्या मसूद अजहर आणि सय्यद सलाउद्दीन यांच्यात भेट झाल्याचं समजतंय. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादच्या जवळ दोघंही भेटल्याचं समजतंय. भारतीय हल्ल्याच्या भीतीनं बचावाची रणनीती ठरवण्यासाठी भेट झाल्याची माहिती मिळते. तर दुसरीकडे भारताच्या निशाण्यावर जैशचा म्होरक्या मसूद अजहर असल्याची जाणीव असलेल्या पाकिस्ताननं त्याची सुरक्षा वाढवली आहे. मसूद अजहरला I S आयचं हेडक्वार्टर असलेल्या रावळपिंडीत सुरक्षित स्थळी हलवण्यात आल्याचं समजतंय. यावरून भारतीय लष्कराच्या कारवाईनं दहशतवाद्यांच्या आकांची पळता भुईथोडी झाल्याचं स्पष्ट होत आहे. Bureau report, Saam T V.